राम राम मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? ना इडली ना ढोकळा ना आप्पे असा जबरदस्त हाय प्रोटीन टेस्टी मऊ लुसलुसीत नाश्ता आज मी तुम्हाला सकाळच्या घाईच्या वेळेस बनवून दाखवणार आहे. पोहा, उपमा, डोसा, इडली, ढोकळा रोज तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर हा पौष्टिक नाश्ता एकदा तरी नक्की बनवून खा. आतून जाळीदार व जिभेवर ठेवताच विरघळणारा हा पदार्थ खाल्ला तर ना इडली आठवणार ना ढोकळा आठवणार, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. चला तर मंडळी, बोलण्यात जास्त वेळ वाया न घालवता रेसिपी बनवायला घेऊ. तर हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी पॉलिशवाली पिवळी मूग डाळ घेतलेली आहे. आता ही वाटी मी कपाच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. अशी कोणतीही वाटी तुम्ही सेट करून ठेवला तर माप एकदम परफेक्ट निघणार आणि माप परफेक्ट निघालं तर रेसिपी अजिबात चुकत नाही. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर दीडशे ग्रॅम इतकं ही मुगाची डाळ आहे. तुम्ही वाटलंच तर ह्या मुगाच्या डाळीऐवजी छिलतेवाली मूग डाळ असते ना हिरव्या कलरची, ती घेतलं तरी चालेल. आता तुम्ही सकाळी सकाळी हा नाश्ता बनवत असाल तर एक दिवस आधी सुद्धा रात्री झोपताना ही डाळ भिजत ठेवू शकता आणि सकाळी उठायला उशीर झाला तर एक सोपी आयडिया सांगतो तुम्हाला. फक्त वीस ते पंचवीस मिनिटं कडकडीत पाणी गरम करायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे डाळ भिजवून घ्यायची आहे. मी इथे अगोदरच डाळ भिजत ठेवलेली होती, पाहू शकता फक्त वीस मिनिटं याला मी भिजत ठेवलेली आहे गरम पाण्यामध्ये आणि चांगल्या प्रकारे ही नरम सुद्धा झालेली आहे. तुम्ही वाटलंच तर कोमट पाण्यामध्ये एक तास भिजत ठेवलं तरी चांगल्या प्रकारे ही नरम होते आणि मस्त फुगते सुद्धा. पाहू शकता फक्त बोटाने असं सहज तुटत आहे. आता काय करायचं, ह्या डाळीमधलं आपल्याला अगोदर पाणी वेगळं करून घ्यायचं आहे. आता इथे मोठंसं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण डाळ काढून घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्हाला मोठंच मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. लहान मिक्सरचं भांडं घेतलात आणि दोन टप्प्यामध्ये डाळ वाटला तर ही बारीक वाटली जाणार नाही. एक टप्पा बारीक वाटला जाणार आणि एक टप्पा रवाळ वाटला जाणार, मग त्याच्याने नाश्त्याचा रिझल्ट परफेक्ट येत नाही. म्हणून एकाच टप्प्यामध्ये आपल्याला ही संपूर्ण डाळ वाटून घ्यायची आहे. आता ह्यासोबतच ह्याच्यामध्ये आंबूसपणा येण्यासाठी म्हणजे नाश्त्यामध्ये आंबूस चव येण्यासाठी इथे आपल्याला लिंबू नाही वापरायचा आहे ना चिंच वापरायची आहे. इथे आपल्याला एक चमचा दही वापरायची आहे आणि पाणी वापरायचं नाही शक्य असेल तर, आणि एकदम बारीक आणि स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. समजाच बारीक वाटलं जात नसेल तर एक ते दोन चमचे तुम्ही पाणी वापरू शकता, पण जास्त पाणी वापरून ह्याला पातळ बनवायचं नाही. आपल्याला जास्त पातळही नाही आणि जास्त मीडियम नाही, हलकसं घट्टसरच हे बॅटर वाटून घ्यायचं आहे. मूग डाळीला वाटून झालं की याला मोठ्याशा भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि पाहू शकता घट्टसर असं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, फक्त दहीच वापरलेलं आहे आणि दहीला पाणीही सुटतं म्हणून पाण्याचा वापर करायची गरजच पडत नाही. संपूर्ण बॅटर आपल्याला या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे तीन मिनिटापर्यंत एका डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. पीठ एकदम चांगल्या प्रकारे हलकं फुल व्हायला पाहिजे आणि हलकं फुल पीठ झालं की नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होते आणि नाश्ता एकदम मऊ लुसलुसीत होतो, म्हणून पीठही फेटून घेणं महत्त्वाचं आहे. तुम्ही वाटलं तर ह्याच्यामध्ये एक चमचा तेल वापरू शकता, पण एक चमचा तेल वापरल्याने पिठाला आणखीन पाणी सुटणार आणि पीठ पातळ होणार, म्हणून ह्याच्यामध्ये एक चमचा तेल वापरू नका. वाटलंच तर पाव चमचा किंवा अर्धा चमचा तेल तुम्ही वापरू शकता किंवा नाही वापरलं तरी काही हरकत नाही. जास्त वेळ फेटून घ्या म्हणजे नाश्ता मधून एकदम मऊ होणार. तर मंडळी पाहू शकता दोन ते तीन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटल्यावर बॅटरचा रंग पहा, अगोदर कसा होता आणि आता कसा आहे, एकदम लाईट रंग झालेला आहे. ह्याच्यामध्ये अजिबात आपल्याला पावडर मसाले वापरायचे नाहीत. तुम्ही वाटलं तर ह्याचा रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद वापरू शकता, पण मी हळद न वापरताच हा नाश्ता तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हळद न वापरताच मस्तपैकी हलका एकदम पिवळा रंग येतो ह्याला. आता ह्याच्यामध्ये आपण काही आणखीन साहित्य मिक्स करणार आहोत. सर्वात अगोदर एक लहान आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही भरपूर भाज्या टाकून सुद्धा हा व्हेजिटेबल नाश्ता बनवू शकता. मी फक्त कांदा वापरत आहे, तुम्ही वाटलंच तर गाजर वापरू शकता, ढोबळी मिरची वापरू शकता, कोबी वापरू शकता. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या भाज्या वापरू शकता. भरपूर प्रमाणामध्ये इथे बारीक कापलेली कोथिंबीर घ्यायची आहे आणि शेवटी इथे मी दोन हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. या ठेचामध्ये मी मिरची तर वापरलेलीच आहे दोन, सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या व लहान तुकडा आल्याचा वापरलेला आहे. चव चांगली येते. पावडर मसाले अजिबात वापरायचा नाही. पावडर मसाले वापरला तर रंग एकदम वेगळा होणार आणि चवही इतकी खास येणार नाही. अशा पद्धतीने नाश्ता बनवून पहा, ढोकळा इडली खाणं विसरून जाल, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो. चांगल्या प्रकारे ह्या सर्व जिन्नसांना एकजीव करायचा आहे आणि पुन्हा आपल्याला एकाच मिनिटापर्यंत हलक्या हाताने फेटून सुद्धा घ्यायचा आहे. ह्याला चांगल्या प्रकारे फेटून सुद्धा झालेला आहे आणि सर्व जिन्नस मस्तपैकी पिठामध्ये एकजीव झालेला आहे. तुम्ही याला दहा ते पंधरा मिनिटापर्यंत फेटून घेतलात तर ह्याच्यामध्ये सोडा किंवा इनो वापरण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. तुम्ही कमी फेटून घेतलात तर ह्याच्यामध्ये तुम्ही इनो वापरू शकता, ते सुद्धा जास्त वापरायचं नाही बरं का, कारण की दोन ते तीन मिनिटापर्यंत मस्तपैकी फेटल्यावर हे पीठ मस्तपैकी फुगलेलं आहे. म्हणून इथे मी फक्त अर्धा पॅकेटच इनो वापरत आहे आणि सोबतच थोडंसं काही थेंब पाणी टाकत आहे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. दहा मिनिटं फेटल्यानंतर ह्याच्यामध्ये इनो सोडा वापरण्याची गरजच पडणार नाही, इतकं हे बॅटर मस्तपैकी फुगलं जातं. चांगल्या प्रकारे इनो या बॅटरमध्ये ॲक्टिव्ह झालेला आहे आणि पीठ बघा काय मस्त फुगलेलं आहे. आता ह्या नाश्ता फटाफट आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इनोचं ॲक्टिव्हनेस जास्त वेळ टिकून राहत नाही, म्हणून इनो टाकल्या टाकल्या हा नाश्ता बनवायला घ्यायचा आहे.
तर मंडळी, हा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी आप्पे पॅन घेतलेला आहे. आता हे समजू नका की मी तुम्हाला आप्पे बनवून दाखवणार आहे. हा नाश्ता न भाजता मी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे, थोड्याशा वेगळ्या पद्धतीने तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल की नाश्ता एकदम टम्म कसा फुगतो आणि एकदम मऊ लुसलुसीत कसा होतो. प्रत्येक खाण्यामध्ये आपल्याला एक एक थेंब तेल टाकायचं आहे आणि बॅटर पूर्ण भरायचं नाही बरं का, थोडीशी जागा मोकळी ठेवायची आहे. नंतर कव्हर होणार, कारण की आपण ह्याच्यामध्ये इनो वापरलेला आहे. नाश्ता टम्म फुगणार तर कव्हर होणार. पाहू शकता थोडीशी मोकळी जागा ठेवायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अगोदर सर्व खाण्यामध्ये बॅटर टाकायचं आहे. आता तुमच्याकडे आप्पे पॅन नसेल तर काय करायचं, अशा लहान लहान वाट्या घ्यायच्या आहेत आणि ह्या वाट्यामध्ये तुम्हाला बॅटर भरायचं आहे. इडली ह्याची बनणार नाही, कारण की इडलीला हे पीठ चिटकलं जातं, म्हणजेच की इडली भांड्याला हे पीठ चिटकलं जातं, मग त्याच्यामध्ये तुम्हाला रवा वापरावा लागणार आणि रवा वापरलं तर इतका नाश्ता मऊ लुसलुशीत हलकाफुल होणार नाही, हलकासा कडकपणा येणार. म्हणून हा नाश्ता तुम्ही एकतर लहान लहान वाट्यामध्ये बनवा, नाहीतर असं आप्पे पॅनमध्ये बनवा. तर मंडळी, इथे मोठ्याशा कढाईमध्ये जवळपास मी अर्धा लिटर पाणी घेतलेलं आहे, म्हणजे अर्धी कढाई भरून पाणी घेतलेलं आहे आणि पाणी चांगल्या प्रकारे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. म्हणजे पाहू शकता मस्त खळखळून उकळी येत आहे. आता याच्यावरती आपल्याला हे आप्पे पॅन ठेवायचं आहे आणि झाकण लावायचं आहे. दहा मिनिटापर्यंत गॅस फास्ट करून वाफवून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपल्याला नाश्त्यासाठी लाल स्पायसी चटणी बनवायची आहे, म्हणजेच की लालवाली तिखट चटणी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत आठ ते नऊ आणि ह्याला फक्त आपल्याला दोन ते तीन मिनिटापर्यंत भाजून घ्यायचा आहे. ह्याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हलकासा धूर निघायला पाहिजे तोपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. टमाटर न वापरता, सुकं खोबरं किंवा ओलं नारळ न वापरता ही चटणी मी तुम्हाला झटपट बनवून दाखवणार आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता हलकासा धूर मिरचीमधून निघायला लागलेला आहे आणि हलक्या मिरच्या फुगायला लागलेल्या आहे. यावेळेस गॅस बंद करायचा आहे आणि या मिरचीला अगोदर थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. या बेडगी मिरच्याला एका मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि बेडगी मिरच्याचे देठं काढून घ्यायचं आहे. आता ह्याला आपल्याला रूम टेम्परेचर पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे दहा ते पंधरा मिनिटापर्यंत. मिरच्या तुम्ही भाजल्या नसतील तर गरम पाण्यामध्ये भिजत ठेवा. इथे मी मिरच्या भाजून घेतलेल्या आहे म्हणून थंड पाण्यामध्ये म्हणजेच की रूम टेम्परेचर प्रमाणे पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भिजत ठेवत आहे दहा ते पंधरा मिनिटापर्यंत. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे मिरच्या भिजल्या की ह्यांना आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये चांगल्या प्रकारे नरम झाल्या की रंग चांगला सोडतात या मिरच्या, म्हणजे चटणीला लाल रंग मस्त येतो. आता यासोबतच काही फ्लेवरफुल मसाले वापरू ज्याच्याने चटणी आणखीन खमंग बनेल. सर्वात प्रथम इथे एक चमचा जिरे वापरायचे आहे, सोबतच तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. चटणीला चव चांगली येण्यासाठी इथे मी भाजलेले शेंगदाणे वापरत आहे दोन चमचे, साल नाही काढली तरी चालेल. चटणीच्या बाइंडिंगसाठी दोन चमचे फुटाणे म्हणजेच की डाळवं. चटणीचा कलर आणखीन चांगला गडद येण्यासाठी एक चमचा लाल काश्मीरी तिखट वापरायचा आहे.
चवीनुसार मीठ, थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे आणि चव बॅलन्स राहण्यासाठी थोडीशी चिंच वापरायची आहे किंवा तुम्हाला चिंच वापरायची नसेल तर एक चमचा दही किंवा अर्धा लिंबाचा रस वापरला तरी चालेल. आता अगोदर आपल्याला ह्या चटणीला पाणी न वापरता बारीक वाटून घ्यायचं आहे, मगच ही बारीक वाटली जाणार. तुम्ही अगोदरच पाणी वापरला तर बारीक वाटली जाणार नाही. अगोदर बारीक वाटून घ्या, मग गरजेनुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून तुम्हाला कशी चटणी खायला आवडते त्यानुसारच पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि आपण चटणीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी घट्ट ठेवलेली आहे. तुम्ही सुद्धा अशीच चटणी घट्ट ठेवा, मगच खायला जास्त टेस्टी लागते, जास्त पातळ करू नका. आता चटणी आणखीन खमंग होण्यासाठी आपल्याला इथे ह्याला तडका द्यायचा आहे. त्यासाठी तडका पॅनमध्ये इथे मी एक चमचा गरम तेल केलेला आहे आणि या गरम तेलामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे आणि थोडेसे कढीपत्ता टाकायचा आहे. तर याला चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. पाहिलं ना मंडळी, किती झटपट चटणी आहे. चला तर मंडळी थोडा वेळ याला बाजूला ठेवू. तर मंडळी दहा ते बारा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. पाहू शकता मंडळी का मस्त टम्म फुगलेले आहे. मी तुम्हाला एक चेक करून दाखवतो हा नाश्ता चांगल्या प्रकारे वाफला गेला आहे की नाही. पाहू शकता मस्तपैकी वाफला गेलेला आहे आणि एका बाजूने वाफला तरी चालेल, कारण की झाकून ठेवल्यामुळे वाफ सगळीकडून प्रमाणामध्ये लागली गेलेली आहे, म्हणजे परफेक्ट असं स्टीम झालेलं आहे. दुसऱ्या बाजूने पलटून ह्याला नाही वाफवून घेतलं तरी काही हरकत नाही. अशा पद्धतीने सर्व नाश्ते तयार करून घ्यायचे आहेत उरलेल्या बॅटरचे आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊ. तर मंडळी इथे दुसरीकडे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की इथे आपल्याला एक चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी चटकायला लागली की अर्धा ते एक चमचा सफेद तीळ टाकायचा आहे. दोन ते तीन लाल किंवा हिरव्या मिरच्या अशा आपल्याला उभ्या कापून घ्यायच्या आहेत आणि थोडेसे कढीपत्ता टाकल्यावर या सर्व जिन्नसांना काही सेकंद परतून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. असं चांगल्या प्रकारे याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की इथे आपल्याला वाफवून घेतलेला सर्व नाश्ता या पॅनमध्ये काढून घ्यायचा आहे आणि याला तेलामध्ये असं टॉस करायचं आहे. हलकासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे या नाश्त्याला, मग खायला एकदम टेस्टी लागतो. म्हणजे बाहेरून हलकासा कुरकुरीतपणा आणि आतून एकदम मऊ, जबरदस्त हलका फुल हा नाश्ता तयार होतो. तुम्ही वाटलं तर ढोकळ्यासारखा याला तडका देऊ शकता, म्हणजे वरतून असं तडका बनवून ह्याला पसरवून घेऊ शकता, पण थोडंसं गरम करून घेतलं की आणखीन चव वाढते. गॅस चालू करून एकाच मिनिटापर्यंत पुन्हा असं परतून घ्या, असं खाली वर करून घ्या. रंग वेगळा होऊ देऊ नका, फक्त याला थोडासा कुरकुरीतपणा येऊ द्या, म्हणजे नाश्ता पूर्णपणे तयार होतो. अशा पद्धतीने आपल्याला नाश्ता पूर्ण तयार करून घ्यायचा आहे. आता याला एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. एक वाटी मुगाच्या डाळीने सुद्धा मस्त असा पोटभर नाश्ता होतो बरं का. याला तुम्ही मिनी ढोकळे सुद्धा बोलू शकता. एकदम वेगळ्या पद्धतीने आप्पे पॅन मध्ये सुद्धा हा नाश्ता तुम्ही सहज बनवू शकता, तुमच्या घरी वाट्या नसतील तर. पाहू शकता मंडळी, जबरदस्त अशी याला जाळी पडलेली आहे आणि एकदम हलका फुल झालेला आहे हा टेस्टी नाश्ता. तुम्हाला तोडून दाखवतो, हे पहा काय जाळीदार झालेला आहे. तर मंडळी असा नाश्ता तुम्ही सुद्धा बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.